यावेळचा आपला ट्रेक सिंहगडाच्या अपरिचित वाटेने. यावेळी आम्ही सिंहगडाची चढाई कोंढणपूरजवळील कल्याण गावातून गडावर जाणाऱ्या अपरिचित वाटेने करायचं ठरवलं. पुण्यातून सकाळी लवकर निघून khed shivapur दहा किलोमीटरवर असलेल्या कल्याण गावात पोहोचलो. हनुमान मंदिराजवळ गाडी लावून चालायला सुरुवात केली. सिंहगडावर घेऊन जाणारी मुख्य आणि माहितीची वाट डोनजे गावातून वर चढते. इथूनच गडावर येणारा गाडी रस्ता आहे. विकेंडला या वाटेवर खूप गर्दी असते. या उलट कल्याण गावातून जास्त कोणी गडावर येत नाही.
आता आम्ही अ, सिंहगड अ, चढतोय. तो अ, पण दुसऱ्या वाटेने चढतोय, जी रुळलेली वाट आहे त्या वाटेने नाही जातो. एक कल्याण म्हणून अ, गाव आहे अ, khed shivapur जवळ, तिथून त्या वाटेने आम्ही वरती चढतोय आणि कल्याण दरवाजामध्ये आपण अ, अ, तिथून आपण वरती जाऊ. अ, khed shivapur पासून कल्याण गाव साधारण दहा किलो दहा अकरा किलोमीटर वरती आहे आणि पुण्यातून साधारण पस्तीस एक किलोमीटरवरती कल्याण आहे. अ, साधारण पाऊण तासात आम्ही पोहोचलो इथे इथे आणि चढायला सुरुवात केली आहे. तिथे तुम्हाला धुकं दिस धुक्यामध्ये हरवलेला सिंहगड दिसतोय आणि अ, जी आपली डोनजे मार्गे जी वाट आहे त्याच्यापेक्षा ही वाट अ, कमी चढायची आहे, अ, कारण ऑलरेडी आपण बऱ्यापैकी वरती येतो, कल्याणगाव बऱ्यापैकी वरती आहे, तर अ, कमी चढायची आहे कम्पॅरेटिव्हली.
या बाजूने चढाई करताना वाटेत अतकरवाडी वाटेसारखी दुकाने पाहायला मिळत नाहीत, त्यामुळे आपल्यासोबत पुरेसे पाणी ठेवावे. गडावरील देवटाक्यातील पाणी पिण्यायोग्य आहे. या पायवाटेने गडावर जायला एक ते सव्वा तास पुरतो. ही वाट चढताना गावातून गडावर दही ताक विकायला जाणारे दोन तीन जण भेटले. बाकी या वाटेवर कोणी नव्हतं. पावसाळ्यात गेल्याने सगळा परिसर हिरवागार झाला होता. सिंहगडाचा डोंगर ढगात हरवला होता.
पायथ्यापासून आम्हाला अर्धा तास झाला आहे चढून आणि आता आम्ही दोन टेकड्या पार करून एका रिजवर लागलो आहे. जे सरळ आता आपण कल्याण दरवाजाकडे जाणार. रविवार असला तरी ह्या बाजूने कोणी जास्त नाही आहे, आम्हीच दोघं आहोत.
सिंहगडाची समुद्रसपाटीपासूनची उंची चार हजार तीनशे तीस फूट आहे. डोनजे अतकरवाडी बाजूने गडावर येणारी वाट जास्त चढाईची आणि दमवणारी आहे. या उलट कोंढणपूरजवळील कल्याण वाटेवरून गडाची चढाई कमी आणि सोपी आहे. डोनजे गावातून गडमाथा सुमारे दोन हजार फुटांवर आहे, तर कल्याणमधून चढाई तेराशे पन्नास फुटाची आहे. दोन तीन ठिकाणी टाइमलॅप्स लावून ढगांचा खेळ कॅप्चर केला. सुरुवातीला दोन टेकड्या चढून गेल्यावर आपण सपाट डोंगर धारेवरून पुढे जातो. इथून थोडं पुढे उजव्या हाताला काळूबाईचं मंदिर आहे. इथून परत चढ सुरू होतो. कोंढणपूर गावाचे नाव गडाच्या पूर्वीच्या कोंढाणा नावावरूनच पडले असावे.
खाली रीज सोडून आपण वरती आलो आहे. रीज संपल्या संपल्या एक काळूबाईचं मंदिर आहे छोटं. त्या मंदिरापासून आता पुढे येऊन आता परत चढाई सुरू झाली आहे आणि प्रत्येक ठिकाणी मार्किंग केलेलं आहे, त्यामुळे रस्ता रुळलेला आहे, चुकायची शक्यता नाही आहे अजिबात.
कोंढणपूरवरून पायथ्याच्या कल्याण गावातून वर आल्यास कल्याण दरवाजातून गडावर प्रवेश होतो. कल्याण दरवाजातून वर येणारा मार्ग हा शिवकालीन राजमार्ग होता, त्यामुळे याच मार्गाचा जास्त उपयोग होत होता. तर पेशवे काळात पुणे दरवाजातून येणारी वाट जास्त वापरात आली.
आम्ही ह्या कल्याण नावाच्या गावातून ट्रेक चालू केला आहे. इथे मारुतीचं मंदिर आहे, तिथे गाडी लावली आणि अशी रीज आम्ही वरती चढलो आहे. टेकडा चढून झाल्यानंतर इथे अशी रीज आहे, हे आता सगळी धुक्यात आहे आणि परत थोडंसं वरती चढल्यानंतर आत्ता आम्ही इथपर्यंत आलो आहे. आता इथे वरती जातो आहे.
काळूबाईच्या मंदिरापासून साधारण दहा मिनटं चढून आल्यावरती आता इथे सिंहगडाचे बुरुज आणि कल्याण दरवाजा दिसतोय. या इथे टॉवर दिसतोय सिंहगडावरचा.
सिंहगड भुलेश्वर डोंगर रांगेत आहे. याच रांगेत पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, ढवळगड, दौलतमंगळ हे गडसुद्धा आहेत. सिंहगडाच्या घेऱ्यात गोऱ्हे, खामगाव, कल्याण, कोंढणपूर, पालखेड, डोनजे, अतकरवाडी ही गावे होती. संरक्षणाच्या दृष्टीने सिंहगडाच्या वेगवेगळ्या बाजूने काही अंतर चढून आल्यावर कळकीचे मेट, कल्याण मेट, सडकेचं मेट, अमरीचं मेट अशी मेटं होती. पुरंदरच्या तहात हा किल्ला मुघलांना दिला गेला. सोळाशे सत्तरमध्ये तानाजी मालुसरेने जीवाची बाजी लावून हा दुर्ग जिंकून घेतला. इसवी सन सतराशेमध्ये राजाराम महाराजांचं निधन सिंहगडावर झालं. कल्याण वाटेवर एकामागोमाग एक असे दोन दरवाजे आहेत. हे दुहेरी दरवाजे किल्ल्याच्या संरक्षणासाठी महत्त्वाचे होते. चढून येताना पहिल्या दरवाजात पहारेकऱ्यांच्या देवड्या पाहायला मिळतात. सिंहगडाच्या भेटीत कल्याण दरवाजा नक्की पाहावा. तानाजी मालुसरे गड घेण्यासाठी जेव्हा गडावर आले तेव्हा त्यांचे भाऊ सूर्याजी याच दरवाजाने वर आले. गडावर पुणे दरवाजे, कल्याण दरवाजा, पाण्याच्या टाक्या, तलाव, बुरुज, तटबंदी, अमृतेश्वर भैरवाचे मंदिर, कोंढाणेश्वर मंदिर, मारुती मंदिर, छत्रपती राजाराम महाराज आणि तानाजी मालुसरे यांची स्मारके पाहायला मिळतात. एक तास गडावर घालवल्यानंतर आम्ही गड उतरायला घेतला.
पाऊण तासात गड उतरून पायथ्याशी आलो. कल्याण गावातून सिंहगडावर येणाऱ्या अपरिचित आणि कमी गर्दीच्या या वाटेवरच्या निवांत ट्रेकचा अनुभव ट्रेकर्सनी एकदा तरी घ्यायला हवा. परत येताना कल्याण khed shivapur रस्त्यावर ranje गावामधल्या रांजेश्वर महादेव मंदिराला भेट दिली. हे सुमारे साडेतीनशे ते चारशे वर्ष जुनं पुरातन मंदिर खेड शिवापूरपासून चार किलोमीटरवर आहे. मंदिरात पाणी व्यवस्थापनाचं उत्तम उदाहरण पाहायला मिळतं. मंदिराला लागून तीन पाण्याच्या लहान बांधीव टाक्या आहेत. मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर डावीकडे देवड्या आहेत. मंदिराच्या बाजूने भिंत आणि मुख्य दरवाजातून आत उतरताना पायऱ्या आहेत. बाजूला अजून एक जुनं महादेवाचं मंदिर आहे. रांजेश्वर मंदिराला लागूनच डावीकडे लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे. सिंहगड आणि ranjeshwar mandir बघून आम्ही अर्ध्या दिवसात पुण्यात परत आलो.